नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, असे मधुर मंजुळवाणी ऐका रमाईची कहाणी. वाघे घरात नेमन हो, वाघे घरात नेमन कुंकू लाविल रमान. काकीत पोरग हातात झाडण, डुईवर शेणाची पाटी, कपडा लत्ता खारकटा भत्ता, फजिती व्हायची मोठी. पण आज आज माया भीमान भीमान माय सोन्यान भरली वटी. आज माया भीमान भीमान माय सोन्यान भरली वटी.
मया भीमानं भरली सोन्यानं ओटी, माझ्या भीमाचं कुंकू लावलीलं रमानं, अशा एकापेक्षा एक भीमगीताद्वारे बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम केलेल्या गायिका सुषमा देवींचा सन्मान नवी मुंबईतील समाजसेवक उद्योजक चंद्रकांतदादा डावरे यांनी आपल्या घरी सन्मानपूर्वक करत त्यांना एक लाखाची आर्थिक मदत केली आहे. ऐंशीव्या दशकात बाबासाहेबांच्या भीमगीताद्वारे त्यांची चळवळ समाजामध्ये पोहोचण्याचं कार्य केलेल्या सुषमादेवी यांची भीमगीते काळाच्या ओघात हरपल्याची बातमी एका वृत्तवाहिनीनं प्रसिद्ध केली होती. त्यामुळे या आर्थिक संकटात सापडलेल्या या गायिकेला चंद्रकांतदादा डावरे यांनी मदतीचा हात दिला आहे आणि याकरिता त्यांना साथ लाभली ती Republican Party of India Athawale पक्षाचे मराठा आघाडी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे आणि रिपाईचे ज्येष्ठ नेते मामा चव्हाण यांची.
प्रसिद्ध गायिका सुषमा देवी ताई आज इथं आलेल्या आहेत. ए बी पी माझाला काही दिवसापूर्वी त्यांच्या बातमी दाखवली होती की आर्थिक परिस्थिती त्यांची खालावलेली आहे आणि त्यांनी बाबासाहेबांची चळवळ प्रबोधन ह्या समाजामध्ये अत्यंत चांगल्या प्रमाणे केलेलं आहे. तर लोकांना त्यांची काही खंत वाटली पत्रकारांना, त्यांनी ते दाखवलं आणि त्याचीच दखल घेत आमचे आदरणीय दादा उद्योगपती चंद्रकांत दादा डावरे हे नेहमी समाजाला सढळ हाताने मदत करतात. तर मदत करण्यामागं त्यांचा कोणताही स्वार्थ नसतो. जे काय दिले ते मला बाबासाहेबांनी दिले, जे काय केले ते मला माझ्या बुद्धांनी दिलेलं आहे. आणि माणसामध्ये माणसासंग माणसासारखं वागावं ही जी वागणूक दिलेली आहे त्या वागणुकीप्रमाणे ते पाऊल समाजामध्ये टाकतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज त्याचं कुटुंबसुद्धा त्यांचं त्यांच्यासारखंच राहतात. आमच्या ताई आहेत त्याही त्यांची मुलं तसेच राहतात आणि त्याचंच हे प्रत्यय प्रचिती आज इथं मला दिसून आलेली आहे. त्यांनी ते पाहिल्यानंतर सांगितलं की मला ताईंना बोलवायचे आणि काहीतरी मदत करायची. त्यांच्यावरती काही कुठला असा हे नाही की केलंच पाहिजे, पण एक आपलेपणा, बाबासाहेबांनी जे आपल्याला संस्कार दिलेत ते त्यांनी आत्मसात करून समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज सुषमाताईंना इथं बोलून त्यांनी एक लाखाची मदत त्यांच्या वतीने, त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं दिलेली आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि जय भीम करतो.
बाबासाहेबांचे विचार आत्मसात केलेल्या चंद्रकांतदादा डावरे यांनी आजवर कित्येकांना सढळ हस्ते मदत केली आहे. समाजाप्रती माझेही काही देणे लागते या भावनेतून त्यांनी सुषमादेवी यांना आपल्या घरी आमंत्रित करून सहकुटुंब त्यांचा सन्मान करीत त्यांना आर्थिक मदतीचा हात दिला आहे.
बऱ्याच दिवसापासूनचा मला डोक्या म्हणजे माझ्या मनामध्ये असा विचार होता की ताईची एकदा मी मुलाखत ऐकली होती. ख्यातनाम गायक आहेत, महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांची चळवळ त्यांनी गायकीमधून जिवंत ठेवले. मी लहान असताना त्यांचे गाणे मी ऐकलेले आहेत, पण मग ताई कुठं राहतात, कशा राहतात, कुठल्या हालाकीत आहेत त्याचा गंध नव्हता. पण एका माध्यमातून मला असं कळालं की ताई आता थोड्याशा वयामानानुसार किंवा काळाच्या पडद्याआड झाल्यात. आणि माझ्या असं क डोक्यात विचार आला किंवा माझ्या मनात विचार आला आणि मी तो विचार बाळासाहेबांशी शेअर केला. बाळासाहेब, असं अशी गोष्ट आहे की मला ताईंना भेटायचं आहे. तसं असं असतं तरी मी ताईच्या घरी जाऊन भेटी दिली असते, जसं ए बी पी माझाने दिले. पण माझा विचार डोक्यात विचार वेगळा होता. बाळासाहेबचे डिस्कस झाल्यानंतर बाळासाहेब विचार केला की ताईला आपल्या घरी का बोलवायचं, का असं नाही की त्याचा उद्देश की माझ्या घरी ताईने आलं पाहिजे, पण ताईला बोलण्याचं कारण दोन उद्देश आहेत की ताईने माझ्या घरी यावं आणि आपल्या समाजातील एक नवीन पिढी आहे त्याचं घर बघावं आणि आपली पिढी कुठल्या ह्याच्यातून चालली आहे ताईचा एक अनुभव घ्या, माझ्या घरी आलं तर ताईला वाटावं, नवीन घरात आले, माझा मुलगा आहे किंवा माझ्या सून आहे किंवा माझ्या माझ्या समाजाचा एक व्यक्ती आहे आणि माझ्या ब मी जे केलं आहे हे करत असताना समाजाला का असं दाखवून द्यावं की ताईला मी जसं बोलाल तसं अनेक लोकांनी, प्रतिष्ठित लोकांनी ताईला अंधारात न ठेवता त्यांनी आपल्या घरी बोलून तिचा मान सन्मान करावा, असे माझ्या डोक्यामध्ये माझ्या मनात एक प्रचंड इच्छा होती, म्हणून ताईला मी इन्व्हाइट केलं. आणि आज रोजी ताई आल्या माझ्या विनंतीला मान देऊन बाळासाहेब मिरजे साहेबांनी, मामा डी एम मामाने याचा पुढाकार घेतला आणि हे लगेच सांगितलं की आम्ही बोलवतो, त्यांचे मी आभार मानतो. पण ताई आज माझ्या घरी आल्यानंतर मला मनापासून आनंद झाला, माझ्या कुटुंबाला आनंद झाला आणि यथाशक्ती जे मला बाबासाहेबांनी बाबासाहेब कृपेने जे काय माझ्याकडे काय थोडंफार आहे ते मी ताईबरोबर शेअर केलं आणि मला मनापासून त्याचा आनंद वाटतो. आणि ह्याच्यापुढेही ताईला कधी असं वाटलं, ताईने आपल्या हक्कानं सांगावं, ताई असं नाही असं आपला मुलगा समजून सांगावं, काही सांगावं, मी ताईच्या सेवेसाठी हजर राहील.
ते ताईने आता गाणं बोललं माझं भीमाचं नावाचं, मला ते खूपच आवडते. म्हणजे दिवसात नाही म्हणले ना, ट्वेंटी फोर हवर्स म्हणले ना, मी ते ऐकणार, एवढं आहे. आणि ताई आज घरी आली, मला खूप खूप चांगलं वाटलं.
आणि माझं पुढं पण इच्छा आहे की आपण मोठा कार्यक्रम करू, ताईला इन्व्हाइट करू आणि सर्व ताईचंच गाणं ऐकावं, माझी इच्छा अशी आहे.
वा वा वा.
बस एवढंच आहे.
चंद्रकांतदादा डावरे यांनी केलेल्या आर्थिक मदतीनं भारावून गेलेल्या गायिका सुषमादेवी यांनी बाबासाहेबांची चळवळ पुढे नेणाऱ्या प्रत्येक कलाकारांच्या पाठीशी समाजातील दानशूर व्यक्तीनं उभं राहावे असं याप्रसंगी म्हटलं आहे.
मला असं वाटतंय की माझ्या मुलानंच मला एक त्याला काय म्हणतात जन्म दिल्यासारखं झालं आज या ठिकाणी. हे माझे मुलं आहेत, यांनी मला काही काही आईबापांना सोडून जातात मुलं, पण ह्या मुलानं मला पोटाशी धरलं आणि मला जी मदत केली ती कोणीच केली नाही आजपर्यंत, याचा मला गर्व आहे. आणि असंच त्यांनी मला मदत करावी, पोटाशी धरावं आणि जेव्हा जेव्हा मी येईन तेव्हा तेव्हा माझा सत्कार करावा आईप्रमाणे, हीच इच्छा. हा संदेश द्या जातोय की त्यांनीही माझी कदर करावी, त्यांनीही मला मदत करावी, कार्यक्रमातून करावी किंवा अशी मदत करावी, पण करावी, हीच विनंती त्यांच्यासमोर. मी म्हणते की या समाजानं प्रत्येक कलाकारांना जगवण्यासाठी त्यांनी पुढे चळवळ अशी जिवंत नेव नेण्यासाठी त्यांनी त्यांना मदत केली पाहिजे, असं माझं मत आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.